आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्यातर्फे पोलीस आयुक्त साहेब सोलापूर यांना शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला अवघ्या काही दिवसावरच येऊन ठेपलेले आहे, तरी सर्व मंडळांना ऑनलाईन आणि ऑफलाईन परवाने लवकरात लवकर चालू करावेत आणि त्याचे मार्गदर्शक सूचना पोलीस स्टेशनला देण्याचं देण्यात याव्यात, हे निवेदन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना आज दिलेलं आहे. त्याचबरोबर आयुक्त साहेबांनी तशा आम्हाला सांग निवेदनाच्या ह्याच्याने सांगितले की येत्या दहा तारखेला शांतता कमिटीची बैठक आणि त्याचबरोबर संबंधित पोलीस स्टेशनला तिथली तिथली शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्याचं त्यांनी सूचना संबंधित पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर परवाने चालू करण्याचंही आश्वासन माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला आज दिलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.